या कार्यकारी अभियंताचा करायचा काय? खाली डोकं वर पाय. या कार्यकारी अभियंताचा करायचा काय? खाली डोकं वर पाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
काय सांगाल आज आंदोलनाच्या बाबतीत काय सांगाल?
आंदोलनाच्या बाबतीत सांगायचं असं आहे की आम्ही दोन हजार एकवीसपासून प्रशासनाला निवेदन दिलं होतं की म्हणजे ह्या पुलाची हालत खूप जर्जर आहे, रॅलिंग तुटलेली आहे आणि कोणतेही चिन्ह इथं दिसत नाही आहे. पण प्रशासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलं. आम्ही दहा दिवसाअगोदर रामटेके रामटेके साहेबांना आणि लांजेवार साहेबांना निवेदन दिलं होतं की म्हणजे जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही खूप मोठं आंदोलन करणार आहे. आम्ही काल त्यांना वारंवार फोन केलं पण त्यांनी फोन उचलला नाही आणि खूप दुर्लक्ष केलं आहे. या पुलाची अवस्था अशी आहे की रॅलिंग तुटलेली आहे आणि ह्या साईडला बरेचसे शाळा आहेत. इथून पुलावरून बरेचसे बसेस जातात, शाळेची बसेस जातात. एखाद्या वेळेस अगर धोका झाला तर धोका झाल्यानंतर का प्रशासन जागेल का? आमचं मान्य आहे की म्हणजे दुर्घटना व्हायच्या अगोदर हे सगळं व्हायला पाहिजे. दोन दिवसा अगोदर यांनी थूक पॉलिश करून फक्त रेलिंग लावली आणि तेही अ- अपुरी लावली आहे, अर्धीच लावली आहे. म्हणजे फक्त त्यांनी आम्हाला लॉलीपॉप दिला आहे, पण आम्ही लॉलीपॉप घेणार नाही. आम्हाला पूर्णपणे काम हवं. जर आमचं मागणं पूर्ण नाही झाले तर आम्ही खूप मोठं आंदोलन करणार आहे.
गोंदिया भीमघाट परिसर पांगोली नदी हे आंदोलनाची भूमिका का घेण्यात येत आहे, त्याचं कारण असं आहे, अनेक वेळा शासनाला याची माहिती पत्रव्यवहार केल्यानंतरही शासन कुठंतरी दुर्लक्ष करत आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये इथं वारंवार घटना घडतात. त्याच्या अगोदर दोन गायी आणि बैल इथं पडलेले आहेत नदीमध्ये, त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. हा एक पदरी आहे, दोन पदरी रस्ता निर्माण व्हावं, पूल मोठा बनावं याकरिताही काही वर्षापासून लढा सुरू आहे. आणि नवनिर्माण सेना आणि मा महात्मा फुले समता परिषद यांनी संयुक्ताने आज मोर्चा या ठिकाणी घ्यावंच, कारण की पत्र दिल्यानंतर फक्त अतुरता काम आणि फक्त रेलिंग अर्धी लावलेली आहे ना अर्धवट काम तसा सोडलेला आहे. आज तुम्ही थोडा समोर जाऊन बघा, हा इथपासून तर त्या चुलूतपर्यंत जो रोड आहे ह्या रोडावर तुम्ही पायदळ चालू शकत नाही. शाळेचे मुलं येणं जाणं करतात, दोन कॉलेजेस आहेत, त्यानंतर शेतकरी बांधव आहेत, अर्ध्या रात्री येणं जाणं करत असतात. आताच गेल्या दिवशी राजाभोज चौकामध्ये चार गायी एका ट्रकने ठार झाल्या.
तुम्ही बघितला आताच तुम्ही बघा किती हा पूर्ण जाम लागलेला आहे. या ठिकाणी एक गाडी आली तर दुसरी गाडीला थांबावं लागते. त्या दिवशी एक शाळेचा मुलगा पण त्या सायकलीमुळे बिचारा तो अडून राहिला. तिथं एक ट्रक आला, चांगला केला त्या ट्रकवाल्याने की आपला ट्रक थांबवून दिला. इथं तो मुलगा तिथं पूर्ण असा एका बाजूला ओलमून गेलेला होता. जर तो कमी जास्त झाला असता तेव्हा शासन जागरूक होईल का? एवढाच म्हणणे आहे. आणि
हो, म्हणणं असं आहे का तुमच्या की प्रशासनाच्या लक्ष नाही आहे म्हणून
हा दुर्लक्ष होत आहे प्रशासनाच्या.
आणि जनप्रतिनिधींच्या?
का
जनप्रतिनिधी आणि यांचंही दुर्लक्ष आहे.
जनप्रतिनिधीसुद्धा आपला प्रतिनिधित्व बरोबर आहे नाही, चाहे ते आमदार असतील किंवा खासदार असतील किंवा इथले वार्ड मेंबर असतील, कोणीही असो, जर त्यांच्या लक्ष
अच्छा भाऊ, आज छोटा गोंदिया जवळ आहे आणि छोटा गोंदियाचे जे वार्ड मेंबर आहेत त्यांच्यासोबत बोलले का?
हो हो
त्यांच्या काय मत आहे याच्यावर? कारण की हा गोंदियाचाच एक भाग आहे.
हा बरोबर आहे. हा गोंद्याच्या आहे, ते दर दिवस इथून पायदळ जातात. मेंबर असतील किंवा आमदारही इथून येणं जाणं करतो. कितीतरी वेळा तेही सुद्धा ग्रामीणच्या भागावर दौऱ्यावर इथूनच जातात. त्यांना सुद्धा एक वेळेस गाडी थांबवावं लागते तेव्हा दुसऱ्या गाड्या पास होतात. तर याच्याकडे कसं जेव्हापर्यंत तो एक मन आहे ना, आई बाळाला जेव्हापर्यंत दूध नाही पाहिजे तेव्हापर्यंत तो बाळ रडत नाही, तशी स्थिती आपल्या शासनाची झाली आहे. आणि इथं जे प्रतिनिधित्व करतात त्यांची तशीच स्थिती आहे. नाहीतर हा मुद्दा आतापर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे होता.
काय सांगाल म्हणतो आंदोलनाच्या बाबतीत?
अ, भीमघाट अ, पांगोली नदीवरचा पूल संदर्भात आमचा लढा दोन हजार एकवीसपासूनचा आहे. हे आताचा लढा नाही आहे. आज पूर्ण चार पाच वर्ष झालेत तरी पण शासनाचं प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. का बरं दुर्लक्ष आहे? आणि इथला जो पूल आहे इतका जीर्ण आणि अ, खराब अवस्थेमध्ये आहे, कधी पण कुठलीही जीवितहानी होऊ शकते. त्याकरिता आम्ही हा आंदोलन काढलेला आहे.
तुम्ही सांगितलं की चार वर्ष झाले लढा आहे, पण ह्या चार वर्षापासून ह्या पुलाला शासनाकडे लक्षच नाही आहे का?
हो हो
असं तुमचं मत आहे?
लक्षच नाही, दुर्लक्ष, पूर्णपणे दुर्लक्ष आहे शासनाचं.
आणि लोकप्रतिनिधी
लोकप्रतिनिधी काही लक्ष देत नाही, ते आपल्या खुर्च्या गरम करत आहेत.
तुमचं मत काय आहे लोकप्रतिनिधीवर?
लोकप्रतिनिधीवर, आमच्या प्रशासनावर, लोकप्रतिनिधीवर आणि इथल्या विद्यमान आमदार यांच्यावर रोष करणार आहोत आम्ही. आणि आमचं खूप मोठी नाराजी आहे, कारण की हा नेहमी आवाज म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी आणि इकडे शाळा कॉलेजेस, त्यानंतर शेतकऱ्या बांधवांचा म्हणजे येण्या जाण्याचा प्रमुख मार्ग असून सुद्धा पण या याच्यावर प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे आज आमचा हा आंदोलन मोर्चा काढण्याचं कारण आहे.